मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण पाहणार आहोत भारतात बौद्ध धर्माचे पुनः अंकुरण, Regermination of Buddhism in India. प्राचीन भारत हा विशाल बौद्ध संस्कृती, विराट बुद्धिवैभव, विपुल धनसंपदा, अपरंपार ज्ञानाच्या महासागराने नटलेला देश होता. भगवान बुद्धांनी भारतभर भ्रमण करून आपल्या अफाट ज्ञान साधनेने येथील जनतेला अधिक प्रभावित केले होते. जिकडे तिकडे काषाय वस्त्र धारण केलेले भिक्षू हजारोंच्या संख्येने पाहायला मिळत होते. बंधुभाव हा येथील जनतेत ठाई ठाई नांदत होता. मौर्य साम्राज्यातील अत्यंत शूर, पराक्रमी आणि ज्ञानी राजा सम्राट अशोक याने झालेल्या घनघोर कलिंग युद्धात तर विजय मिळवला, परंतु रणभूमीवर पडलेल्या शत्रू सैनिकांचे पडलेले शव, घायाळ झालेल्यांच्या आर्तवेदना आणि प्रदीर्घ किंकाळ्या ऐकून त्याला जिंकूनही हरल्यासारखे प्रतीत झाले. तो जिंकूनही हरला आणि यापुढे हिंसात्मक मार्ग चुकूनही निवडायचा नाही असा त्याने दृढ संकल्प केला. त्याने भगवान बुद्धाचा शांतीचा मार्ग निवडला, परमशांतीचा धर्म निवडला, तो म्हणजे बौद्ध धर्म होता. त्याने धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ठिकठिकाणी अधिकारी नियुक्त केले. पुरुषांना हा धर्म शिकवण्यासाठी त्यांनी धर्म महामात्र यांची निवड केली, तर महिलांना शिकवण्यासाठी धर्म महामात्रा यांची नियुक्ती केली. अशा तऱ्हेने हा धर्म संपूर्ण जंबूद्वीपात आपले बळकट आणि मजबूत स्थान निर्माण करण्यास सहाय्यक ठरला. समतेवर आधारित हा धर्म पाहता पाहता संपूर्ण भारतभर पसरला. एवढेच नाही तर त्याने मुलगी संघमित्रा आणि मुलगा मिलिंद यांना या धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी शेजारील राष्ट्र श्रीलंकेला पाठवले. भगवान बुद्धांच्या चरणस्पर्शाने जी जी भूमी पुनीत झाली त्या त्या ठिकाणी सम्राट अशोकाने भेट दिली आणि तेथे त्यांनी विशाल आणि वैभवशाली विहारांची निर्मिती केली. मौर्य साम्राज्यातील अत्यंत शूर आणि पराक्रमी राजा बृहदत्त याने राजसिंहासन सांभाळल्यानंतर बौद्ध धर्म अधिक फोफावण्यासाठी कार्य करण्यास आरंभ केला. परंतु त्याचाच सेनापती पुष्यमित्र शुंग याला या धर्माची होत असलेली भरभराट पाहवली नाही. तो दुष्ट ब्राह्मण होता. त्याला ब्राह्मणी वर्चस्वाचे साम्राज्य स्थापन करायचे होते. या निष्ठुर महत्त्वाकांक्षेपोटी त्याने फार मोठा षडयंत्र बृहदत्त यांच्या विरोधात रचला आणि एके दिवशी संधी चालून येताच त्याने मोठ्या निर्ममतेने राजा बृहदत्त याचा शिरच्छेद केला. त्याची निर्घृण हत्या करून तो स्वयंघोषित राजा झाला. त्याने ब्राह्मणशाही या देशात प्रस्थापित करण्यासाठी बौद्ध भिक्षूंच्या नरसंहार करायला सुरुवात केली. काषाय वस्त्र धारण केलेले भिक्षू जिथे आढळतील तिथे त्यांचे खून करून त्यांचे शिर आणणाऱ्यास त्याने बक्षीस घोषित केले. त्यामुळे हजारो भिक्षूंच्या कत्तली करण्यात आल्या. जिकडे तिकडे अराजकता आणि अस्थिरता माजली. भीतीपोटी बौद्ध भिक्षू वाटेल तिकडे पळून गेले, तर काहींना आपले प्राण गमवावे लागले.
हीच अपूर्व संधी साधून शंकराचार्यांनी या देशात विषमतामूलक हिंदू धर्माची पुनःप्रतिष्ठा स्थापना करण्यास आरंभ केला. तरी परकीय आक्रमकांना थोपवण्याचे, त्यांना शह देण्याचे अतुल्य धाडस त्यांच्यात नव्हते. त्यामुळे परकीय आक्रमकांनी या देशावर आपले आक्रमण सुरूच ठेवले. फुटीर वृत्ती येथील जनमानसात वर्णव्यवस्थेमुळे संचारली होती. त्यांच्या फुटीर वृत्तीचा फायदा घेऊन या देशात अनेक आक्रमकांनी आपले बस्तान बसवले. गेल्या 800-900 वर्षात या देशावर अरब, अफगाण, तुर्क, मोगल, डच, पोर्तुगीज, फ्रेंच आणि इंग्रज यांनी आक्रमणे करून या देशात आपापली लहान मोठी राज्य स्थापन केली. या देशावर परकीयांची अनेक आक्रमणे झाली, परंतु बौद्ध धर्माची वैभवशाली स्थळे सगर्व यथास्थित होती. परंतु अल्लादीनने या मुस्लिम आक्रमकाने या देशावर आक्रमण करून या देशातील अत्यंत वैभवशाली बौद्ध स्थळांचा मोठ्या क्रूरतेने विध्वंस केला. बिहारमधील नालंदा विश्वविद्यालयाला आग लावली. तेथील अगाध आणि अतुल्य ज्ञान भंडारसारखा जळत राहिला. याच नालंदा विश्वविद्यालयात जगभरातील लोक ज्ञानार्जन करण्यासाठी येत होते आणि हेच ते एकमेव विश्वविद्यालय होते जिथून भगवान बुद्धांच्या विराट ज्ञानसागरातून निर्माण झालेली ज्ञानशिंपले परराष्ट्रातील लोक आपापल्या राष्ट्रात घेऊन जात असत आणि तिथे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असत. त्यामुळेच आज जगातील 2/3 राष्ट्रात बौद्ध धर्म मोठ्या दिमाखाने आपले अढळ आणि श्रेष्ठ स्थान निर्माण करून आहे. परंतु ज्या देशात बौद्ध धर्माचा उगम झाला, ज्या देशात या धर्माचे विजयी प्रणेता भगवान बुद्ध यांचा जन्म झाला, त्याच भारतात हा धर्म केवळ नावरूपाला शिल्लक राहिला. या देशात बौद्ध धर्माचे धर्मावलंबी केवळ बोटावर मोजणे इतकेच राहिले. या देशाचे हे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. परंतु सुदैवाने या देशाला पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा प्रचंड विद्वान, अत्यंत धाडसी बोधिसत्व मिळाला, ज्यांनी या देशात मृतप्राय बौद्ध धर्माचे पुन्हा अंकुरण केले आणि बौद्ध धर्माच्या भरभराटीस पुन्हा उधाण आले. बोधिसत्व हा हजारो वर्षानंतर जन्माला येत असतो आणि या जगात तो आमूलाग्र क्रांती घडवून आणतो. ती क्रांती लोकहितावह आणि जनकल्याणकारी ठरत असते. बाबासाहेब हे बोधिसत्व ठरले. जसे समुद्रातील बार्नेकल नावाचा प्राणी आपल्या शिंपल्यात डोक्यावर उभा राहतो आणि आपल्या पायांनी तोंडात अन्न फेकत असतो, ठीक याप्रमाणेच ज्ञानपिपासू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जग शिक्षणासाठी पालथे घालून अफाट ज्ञानसंपदा अर्जित केली. त्यांनी आपल्या उत्तुंग आणि उज्ज्वल प्रतिभेची व अपूर्व बुद्धिमत्तेची किमया दाखवून या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रदीप्त केले. आपल्या प्रासादिक आणि मनोहर भाषाशैलीने अत्यंत विद्वत्ता प्रचूर भाषण करून त्यांनी संविधान सभेतील आपल्या हितशत्रूंना सुद्धा तोंडात बोटे घालण्यास भाग पाडले. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.